हाय नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि एवढी हवा सुटली, लय हवा सुटली सकाळी सकाळी. आता वाजले सहा. आले बसने, आज बसने आले, टायमावर भेटली बस म्हणून आले, नाहीतर मग रिक्षाने यावं लागतं पंधरा रुपये देऊन. आणि छत्री आणली, पावसाचा काही नियम नाही, आता सकाळीच पाऊस झालाय, तरी एवढी हवा सुटली छान. हाय ग, चालून चालून दम लागतं इथं आतमध्ये येऊस तर. मला मस्त सकाळचं वातावरण झालंय, दाखवते तुम्हाला. आलेलं आहे, पाऊस येणारच आहे. मस्त छान असं वातावरण झालंय सकाळचं, झाडं बिडं मस्त हिरवेगार, गार्डन गार्डनमध्ये लाईटी वगैरे आहेत. तर चला जाते आता. छानपैकी सकाळचं वातावरण झालेलं आहे मस्त. आणि एवढं वारं सुटलंय ना, बापरे. हाय ग, लिफ्टमध्ये आले, एंट्री केली, आता जाते पटकन.
Going up.
पटापट आलं का, धावपळत आलं का दम लागतो. आता उतरते. आले बघा इथं कामावर, घेते आता काम करून. वाऱ्याने कसे केस झाले तर बघा. ते खिडकी लावून घेते, हवा येऊ द्या जरा. बाहेर अंधारच आहे अजून, सहा वाजलेले आहेत. जाते आता, घेते पटापटा काम करून. सपोर्ट करा भावांनो बहिणींना, असाच रोज व्हिडिओ टाकत जाईल मी. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडते का तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये. तर चला मग आता बोलते नंतर. हाय चला, तर आता वाजले आहेत साडेनऊ. आता काम माझं आवरत आलेलं आहे. आता एक काम बाकी आहे अजून, तेवढं करायचं. वाजते साडे दहा तरी वाजतील, आता साडेनऊ वाजून गेले. पांढरे केस झाले तर मेहंदी लावायची आज. तर थांबले आता लिफ्टसाठी, एक काम बाकी आहे, तर म्हटलं चला आता तेवढं करून घेते. झालं, रोजचंच आहे काम, काय आपलं एका दिवसाचं आहे का, रोज तेच रोज तेच काम, काय करायचं. तर कसे वाटते व्हिडिओ सांगा नक्की, आवडले तर कमेंटमध्ये, आणि बघत जा व्हिडिओ. तर चला लिप आली, आता जाते मी.